राम राम मंडळी, आमच्या लईभारी रेसिपीमध्ये तुमचं लईभारी स्वागत आहे. मंडळी, आंब्याचा सीझन चालू होता तर तर आपण भरपूर रेसिपी करून खाल्ल्या, पण आता आंब्याचा सीझन संपत आला.
बायको, बाराही महिने जर आंब्याचा स्वाद घेता आला असता तर किती बरं झालं असतं नाही?
होय जी धनी, अक्षी बराबर बोललासा. म्हणूनच मी आज दाखवणार आहे बाराही महिने आंबा कसा टिकवून ठेवायचा. मंडळी, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, म्हणजे का नाही आमच्या रेसिपी सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला दिसतील बघा. चला तर मग बघूयात बाराही महिने आंबा कसा टिकवून ठेवायचा ते. हे बनवण्यासाठी का नाही तुम्ही कोणते बी आंबे घेऊ शकता. मी इथं सात आठ हापूस आंबे घेऊन स्वच्छ धुवून त्याच्या फोडी करून घेतल्या ती. आता का नाही आपण एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ह्या असा आंब्याच्या फोडीचा गर काढून घ्यायचा. ह्या अशा चमच्याच्या साहाय्यानं गर काढून घेतला का नाही की त्या सालीचा कडूपणा त्याच्यात उतरत नाही बघा. म्हणून मी असा हे गर काढून घेते इथं. तुम्हाला ज्या पद्धतीनं गर काढणं सोपं वाटेल त्या पद्धतीनं तुम्ही काढा, पण सालीचा कडूपणा त्याच्यात उतरला नाही पाहिजे. म्हणजे आधी साल काढून मग गर काढला तरी बी चालतंय, नाहीतर मी काढते त्या पद्धतीनं बी काढला तरी चालतंय. मग आता का नाही मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे दोन दोन फोडीचा गर घेतला आणि आता हे वाटून घ्यायचं, म्हणजे एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं. त्याच्यामध्ये साखर घालायची नाही, त्याच्यामध्ये पाणी घालायचं नाही, काही घालायचं नाही, असं फक्त मिक्सरला फिरवून घ्यायचं आंब्याचा गर. असं थोडं थांबत थांबत जरी फिरवला तरी चालतं. अशाच पद्धतीनं मी दुसऱ्या पण आंब्यांच्या फोडींचा गर काढून घेते आणि तो पण मिक्सरला का नाही बारीक असे पेस्ट बनवून घेते बघा. तर मंडळी, अजून एक सांगायचं म्हणजे हे गर आपण मिक्सरला फिरवून घेताना हा गर गरम झाला नाही पाहिजे, म्हणून का नाही आपण मिक्सर कंटिन्यू नाही चालवायचा, दोन मिनटं चालवायचा, बंद करायचा, चालू बंद चालू बंद असं करून ही पेस्ट बनवून घ्यायची. अशाच पद्धतीनं समध्या फोडीचा गर काढून मी ही पेस्ट बनवून घेतली. तर आता तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये का नाही जरासुद्धा गुठळी नाही का फोडी राहिल्या नाहीत का काय नाही, राहिला तरी बी काही प फरक पडत नाही म्हणा, पण असा व्यवस्थित आपण ही पेस्ट बनवून घेतली आहे. आता ही ठेवायची कशी, तर मी इथं थोडीशी साखर बी घेतली आहे. आणि का नाही मंडळी, आपण हॉटेलमधनं काही बी पार्सल मागवतोय त्याचे असे डबे असते ते, तर ते डबे आपण धुवून पुसून ठेवायचे, चांगले स्वच्छ करून कोरडे करून ठेवायचे. किंवा असं जर डबा नसेल का नाही तुमच्याकडं तर असं आईस्क्रीमचा डबा बी तुम्ही घेऊ शकता. पण का नाही एका वेळेला आपल्याला पुरल एवढा एक डब्बा घ्या, म्हणजे अर्धा aamras काढून परत अर्धा डबा ब-, फ्रीजरमध्ये ठेवायचा नाही, म्हणून आपल्याला एक वेळेला पुरल एवढा डबा घ्या. आणि त्या डब्यामध्ये तळाला घालायची थोडीशी साखर अशी भुरभुरायची.
साखर का नाही प्रिझर्वेटिव्हचं काम करते बघा. तर थोडीशी साखर भुरभुरायची आणि त्याच्यामध्ये ह्या आंब्याचा गर भरून ठेवायचा. आणि गर भरून ठेवताना का नाही डब्यामध्ये हवा नाही राहिली पाहिजे. आणि तो बी का नाही डबा एकदम फुल भरायचा नाही, एक अर्धा इंच असा रिकामा ठेवायचा बघा. असा व्यवस्थित भरून घ्यायचा, थोडासा टॅप करायचा डबा, असा प्लेन करायचा वरनं, नाहीतर थोडा टॅप केला तरी बी चालतो. आता का नाही ह्याच्यावर सुद्धा थोडीशी साखर भुरभुरायची. तर मंडळी ही साखर का भुरभुरायची म्हटला तर तर आपण हे डबे का नाही वर्षभरासाठी फ्रीजरमध्ये ठेवणार आहे बघा. तर त्याच्यामध्ये बर्फ जमा होऊ नये म्हणून आपण ही थोडीशी साखर भुरभुरली. साखर का नाही प्रिझर्वेटिव्हचं काम करते बघा. आणि असंच मी दुसरा डबा बी भरून घेते बघा. तळाला थोडीशी साखर भुरभुरायची आणि मग हा आंब्याचा गर डब्यामध्ये भरून घ्यायचा. मंडळी ह्याच्यामध्ये आपण कोणता बी प्रिझर्वेटिव्ह पदार्थ वापरलेला नाही, नाहीतर लिंबू किंवा साखरसुद्धा वापरली नाही. जसा का नाही आंब्याचा गर आहे तशीच आपण त्याची पेस्ट बनवून घेतली. म्हणूनच हा वर्षभर ठेवला का नाही तरी बी त्याला काही होत नाही बघा. हा बी डबा का नाही मी अर्धा इंच कमीच भरते बघा. तर मंडळी कशी वाटली आयडिया, आहे का नाही लय भारी? तर आता आंबे बी स्वस्त झाले ती तुम्ही बी जरूर करून बघा बरं का. आणि असा व्यवस्थित प्लेन करून घ्यायचा आणि साखर घातल्यानंतर टॅप करायचा नाही, जर करायचा असेल तर तुम्हाला आधीच करायचा, नाहीतर असं चमच्याच्या साहाय्याने प्लेन करून घेतला तरी बी चालतंय. असं व्यवस्थित भरून घ्यायचा आणि मग त्याच्यावरती थोडीशी साखर भुरभुरायची. असं ठेवलं का नाही तुम्हाला कवा पाहिजे होईल तेव्हा तुम्ही
एक डबा काढून तुम्ही वापरू शकता. मग त्याचे कोणत्याही रेसिपी तुम्ही बनवू शकता.
त्याच्यामध्ये दूध घालून तुम्ही शेक बनवू शकता, नाही तर तुम्ही त्याचा aamras करायचा असेल तर aamras करू शकता. तर असं हे वर्षभरासाठी टिकतो बघा. तर आता हे दोन्ही डबे मी फ्रीजरमध्ये ठेवणार. झाकण अगदी जाम लावायचं, जरासुद्धा कुठून हवा गेली नाही पाहिजे बघा.
अच्छा, असं आहे का? तरीच मी म्हणतो तू सीझन नसताना कसं काय aamras बनवतेस?
होय जी धनी, आता कळलं ना मग? तर मंडळी हे असे आपण दोन्ही डबे आता फ्रीजरला ठेवून घ्यायचे आणि जेव्हा लागल तेव्हा आपण aamras बनवून खायचा बघा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन रेसिपी घेऊन. तवरता धन्यवाद.